Navkesari न्यूजमध्ये मी कराड प्रतिनिधी विवेक. आज आपण आलो आहोत हजारमाचीमध्ये कलबुर्गी स्टॅम्पिंग कंपनीमध्ये. आज महिला दिवसाच्या औचित्य साधून या कंपनीमध्ये नॅशनल सेफ्टी वीक हा साजरा करतात. आज आपण जाणून घेऊयात आपल्या सर्व कामगारांची आणि कंपनीतील सर्व स्टाफची याबद्दलची भावना. कलबुर्गी स्टॅम्पिंग कंपनीमध्ये आज महिला दिवसानिमित्त नॅशनल सेफ्टी वीक हा कार्यक्रम आज इथे पार पडला. यामध्ये महिलांना योग्य प्रकारे सर्व उपकरणे कसे हाताळायचे, महिलांनी कशी काळजी घ्यायची हे सर्व समजावून सांगून महिलांना सर्व प्रकारचे सुरक्षितता कशी घ्यायची हे यामध्ये समजावून सांगितले. मी मगाशी बघितलं की प्रेस मशीनवरती एक पुरुष न बसता एक महिला प्रेस मशीनवर बसल्या होत्या. त्याच ताई माझ्यासोबत आज साथ जोडल्यात. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, मी मगाशी बघितलं की जो पुरुष एखादा प्रेस मशीनवर बसताना घाबरतो, पण ताई तुम्ही प्रेस मशीनवरती अगदी फ्री मनानं काम करत होता ताई, तर तुम्हाला भीती वाटत नाही का ताई?
आम्हाला पण सुरुवातीला जेव्हा ह्या कंपनीत आलो ना आम्ही काम करण्यासाठी, तेव्हा आम्हाला खूप भीती वाटत होती. म्हणजे असं बोट वगैरे जायची, म्हणजे भरपूर काय आवाजांची. पण नंतर नंतर त्या गोष्टींची सवय लागली आम्हाला. मग त्यांनी आम्हाला जसं कंपनीने आमची काळजी पण घेतली, बाबा आमच्या आवाजासाठी आम्हाला हेअर प्लग दिले, पायावरती काय लागू नये म्हणून शूज वगैरे दिले आणि हातामध्ये हँडग्लोव्ज वगैरे दिल्यात घालायला. त्यामुळे आता आम्हाला कशाचीच भीती वाटत नाही. आणि
आपण बघतो की पुरुष हा पुरुषाला खांद्याला खांदा लावून चालणारी समाजामध्ये ती स्त्री आज एवढ्या मोठ्या प्रेस मशीनवरती बसते. ताई, तुम्हाला ह्या कंपनीमध्ये काम करताना कशा प्रकारचा आनंद आहे तुमचा?
ह्या कंपनीमध्ये मी पहिल्यांदा आली ना, असं भीती वाटत होती खूप, पण नंतर नंतर इतकं असं भारी वाटतं ना काम करताना, खूप छान वाटतं या कंपनीत काम करताना मला. आणि भरपूर महिला आहेत तिथं काम करायला.
आपण बघितलं की कशा प्रकारे निडर होऊन या ताई प्रेस मशीनवरती काम करतात. आज खरंच ह्या कलबुर्गी स्टॅम्पिंग कंपनीमध्ये कोणत्याच प्रकारची कामगारांना इजा आणि कोणत्याच प्रकारचा अपघात होत नाही, ह्याच्या पाठीमागचं मला कारण नेमकं जाणून घ्यायचं आहे. तर आज माझ्याबरोबर जोडले गेलेत आज मॅनेजमेंटमधले एक सर. सर नमस्ते.
नमस्कार, माझं नाव शरद अष्टपत्रे. खरं तर ह्याचं श्रेय जे आहे ते आमच्या टीमला जातं, कारण आम्ही कसं टीममध्ये सगळे काम करतो. असं इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युशन तसं कमीच असतं, कारण आम्ही जे ठरवतो सगळेजण मिळून एकत्र ठरवतो काय करायचं काय नाही. आणि आमचं कसं एक ब्रीद वाक्य आहे, सेफ्टी फर्स्ट, क्वालिटी आणि प्रॉडक्टिव्हिटी, ही तीन जे त्रिसूत्री आहेत त्याच्यावर जातो. कारण सेफ्टी ही खूप महत्त्वाची. जर सेफ्टी झाली तर सगळ्या गोष्टी होतात ना.
अच्छा.
सेफ्टीचं घेणं हे खूप कंपल्सरी. म्हणजे काही ठिकाणी कसं की प्रेमाने पण समजावून सांगावं लागतं, थोडं धाक पण दाखवावं लागतं आणि रिक्वेस्ट पण करावं लागते. ह्या सगळ्या जे गोष्टी आहेत सगळ्या आम्ही तिथं अंमलात आणतो आणि त्यांना त्याचं मेन कसं आहे की माइंडसेट जो आहे तो चेंज करणं खूप महत्त्वाचं आहे की तुमचं जर चुकीचं काही घडलं तर तुमचा संसार पुढचा कसा उद्ध्वस्त होतो, तुमचं लाईफ कसं बरबाद होणार. कारण हे यंग एज आहे सगळं, आमच्याकडे जे काम करायचं ना सगळे यंग एजमधले 25, 30, 32 वर्षाचे मुलं आहेत. कारण ह्या पद्धतीत कसं आहे की मी ह्यांच्यासारखाच एक काही इंजिनियर म्हणून होती, माझ्या कंपनीमध्ये सुद्धा माझा मोठा ॲक्सिडेंट झाला होता. माझ्या पायावर जवळपास 1.5 टनाची कॉईल पडली होती. 3 महिने मी ICUमध्ये ॲडमिट होतो. पण मी केवळ वाचलो कशामुळं की माझ्या पायामध्ये सेफ्टी शूज होता. सेफ्टी शूज असल्यामुळे फक्त माझा जो इम्पॅक्ट आहे तो कमी झाला. त्याच्यामुळं मला ते त्या दिवशीपासून मी असं ठरवलं आहे की कुठे गेलं, कुठं असं म्हणजे घरी नाही, कंपनीतच नाही, कुठं बाहेर असो कुठं असो, जितकं जमेल तितकं सगळ्यांना अवेअर करायचं, सांगायचं सेफ्टी कशी, कुठं कुठं पाळायची. त्यामुळे मी माझं हीच कंपनी नाही, माझ्या जुन्या कंपनीत असो, पहिल्या कंपनीत असो, सगळीकडं झिरो ॲक्सिडेंट कंपल्सरी म्हणजे स्ट्रिक्ट त्यांना सांगत असतो की बाबा ॲक्सिडेंट प्रिव्हेंट करायचं तर तुमचं पुढचं आहे, कारण तुमचा संसार उघड्यावर पडणार आहे, आई वडील आहेत, मुलं बाळ आहेत, त्यांचे शिक्षण आहे, उद्या काही पाय आजू झाला, तुटला वगैरे तर काय करणार आयुष्यभर. त्यामुळं प्रत्येकाला हे इंडिव्हिज्युअल सांगतो, ग्रुपमध्ये सांगतो, त्यामुळे त्याचा रिझल्ट खूप मिळाला, लोकांना कळून चुकलं आपल्याला काय करायचं काय नाही. आणि त्याचा हे कसं कलेक्टिव्ह रिझल्ट आहे, हा सगळ्यांचं टीमवर्क आहे, त्यामुळं आणि सगळ्यांचं कॉपरेशन असतं आणि त्यामुळे हे थोडं सक्सेस होतं आहे. सक्सेस म्हणण्यापेक्षा की अवेअरनेस डेव्हलप झाला आणि हेच पोचपावती आपल्या कामाची.
आपण बघतो की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आज कुठे ना कुठे छोट मोठा अपघात होतच राहतो. आज ह्या कलबुर्गी स्टॅम्पिंग कंपनीमधील सर्व मॅनेजमेंट लोकांनी इतकं सुंदर अशा रीतीने ज्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्या गोष्टीपासून कामगार हा माझा सुरक्षित राहील ह्या गोष्टी त्याच्यावरती अंमलबजावणी ते करतात. आज मला खूप गर्व होतोय की आज गेले 10 वर्षामध्ये आपला कामगार, आपली महिला, आपली ताई, आपला दादा हा ह्या कंपनीमध्ये काम करत असताना सुरक्षित आहे, त्याचमुळे त्याचं घर ह्या व्यवस्थितपणे चालतं. आज खरोखरच मला कलबुर्गी स्टॅम्पिंग कंपनीमध्ये आल्यानंतर खूप छान वाटलं आणि आज ह्या कंपनीच्या माध्यमातून सर्व कंपनीवासीय लोकांना कळून जाईल की सेफ्टी ही खूप मौल्यवान आपल्या जीवनासाठी आहे. सर्वजणांनी काही झालं तरी पहिला सेफ्टी फर्स्ट हे आपण प्राधान्य केलं पाहिजे. आणि खरंच कलबुर्गी स्टॅम्पिंगच्या सर्व लोकांनी जे कामगारांची काळजी घेतात यामध्ये खरोखर सर्व मॅनेजमेंट आणि सर्व कलबुर्गी स्टाफमधल्यांचा खरोखर navkesari news मानाची वंदना मी अर्पण करतो. कॅमेरामन तन्मय पाटील सोबत.
म्हणजे काय झालं की मग मी सगळं सांगते. अदरवाईज सगळं छान आहे, जरा असं थोडी असं होतं.